शासन भिकारी आहे ते बरोबर बोलले ना. माणिकराव खोटं बोलतच नाहीत. ते बोलले शेतकरी भिकारी आहेत, शेतकऱ्यांना भीक लागली आहे.
सर, माणिकराव कोकाटे म्हणतात रमी खेळताना व्हिडिओ जो आहे तो आरोप सिद्ध झाले तर मी राजीनामा देईन, शासन भिकारी असे बोललेले, शासन भिकारी असे ते बोललेले आहे, आज बोललेले आहे.
हा हो हा कधी शासन भिकारी आहे ते बरोबर बोलले ना. माणिकराव खोटं बोलतच नाहीत. ते बोलले शेतकरी भिकारी आहेत, शेतकऱ्यांना भीक लागली आहे, शेतकरी कर्ज घेतात आणि लग्न करतात, साखरपुडे करतात. माणिकराव एकदम हुशार माणूस आहे. आणि कोण म्हणतं ते रमी खेळत होते? अहो ते बुद्धिबळ खेळत होते.
आणि कल्याणमध्ये परप्रांतीय कल्याणमध्ये परप्रांतीय महिलेला कल्याणमध्ये
विधानसभा केल्याने झेरो का अड्डा, एक मिनिट विधानसभा झेरो का अड्डा बनते.
अरे थांबा ना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कल्याणमध्ये परप्रांतीय महिलेला मारहाण झालेली आहे.
अच्छा, मारहाण वगैरे जे करतात, पोलीस आहेत ना, सक्षम आहेत पोलीस, ते कारवाई करतील ना.
आज sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांचं कौतुक केलं वाढदिवसानिमित्ताने.
वाढदिवसानिमित्ताने मी पण कौतुक केलं आहे. वाढदिवसाला सगळं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि मला मला कौतुक आहे की संवाद जो संपत चालला आहे तो फडणवीस जिवंत करायला बघतायत. फक्त त्यांच्या आजूबाजूच्या जिवंत ठेवतील की नाही ही याची शाश्वती देता येत नाही.
Okay, thank you sir.
बहात्तर